जून महिन्यामध्ये पडलेल्या पावसावर लोकांनी सोयाबीनचं पेरणी केली, परंतु सध्या पाऊस नसल्यामुळे हे सोयाबीनचं पीक पूर्णपणे वाया जाण्याची भीती व्यक्त होते. आपण या ठिकाणी पाहतोय, अक्षरशः काही ठिकाणी सोयाबीनची अद्याप उगवण देखील झालेली नाही आहे. जर वेळेवर पाऊस पडला नाही तर शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडून जाणार आहे. मोला महागाचं सोयाबीनचं बी घेऊन शेतकऱ्यांनी पेरणी केली, परंतु सगळ्यांचे डोळे आकाशाकडे लागलेत. पाऊस काही पडत नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. गेल्या 2-4 वर्षापासून शेतकऱ्याच्या शेतामध्ये केलेल्या कोणत्याही पिकाला म्हणावा असा बाजारभाव मिळत नाही. यंदाच्या वर्षी पावसाळ्यामध्ये सुरुवातीला झालेल्या पावसामुळे लोकांनी पुढे पाऊस पडेल या आशेने सोयाबीनची पेरणी केली, बाजरीची पेरणी केली, भुईमुगाची पेरणी केली, परंतु पाऊस पडत नसल्यामुळे खूप अडचणीमध्ये वाढ होते. ही संपूर्ण पिकं करपू लागलेली आहेत. काही ठिकाणी तर 50%च उगवण झालेली आहे. जगाचा पोशिंदा सध्या विविध संकटांचा सामना करतोय. सावरगाव, काचळवाडी, गाढवेवाडी, वडगाव सहानी, पाबळवाडी, बस्ती, निमदरी या सगळ्या भागामध्ये अशीच परिस्थिती आहे. वरुण राजाला आपली विनंती आहे, शेतकऱ्याचा अंत पाहू नको. जर वेळेत पाऊस पडला नाही तर शेतकरी पूर्णपणे कोलमडून जाईल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kachalwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.